सोलापूर विजापूर रोडवरील भीमबाबा प्रतिष्ठान या मंडळाने मिरवणूक आणि डॉल्बीला फाटा दिलाय. या मंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इंग्लंडमधील बंगला हा देखावा सादर केलाय. या देखाव्याचं उद्घाटन सोलापूर जिल्हा महावितरण अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या हस्ते करण्यात आलंय.
सोलापूर विजापूर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देखाव्यासाठी प्रसिद्ध असलेले तसेच डॉल्बी व मिरवणुकीला फाटा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा करणारे मंडळ म्हणून ज्यांची एक वेगळी ओळख आहे, असे भीम बाबा प्रतिष्ठानने सालाबादप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इंग्लंड येथील बंगल्याचा हुबेहूब देखावा सादर केला. या देखाव्याचे उद्घाटन सोलापूर जिल्हा महावितरण अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर मल्लिकार्जुन तरनाळी, कुमार गौरव चंदनशिवे, चेतन गायकवाड, सुनील काळे, महावितरणचे कर्मचारी नितीन अण्णा शिवशरण उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या मंडळाचा 15वे वर्ष असून 15 वर्षांमध्ये भीम बाबा प्रतिष्ठानच्या वतीने अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. दरवर्षी शाळेत शिकणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, गरीब महिलांना साड्यांचे वाटप, उन्हाळ्यामध्ये तहानलेल्यांना पाणपोईची सोय करणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गरीब लोकांना अन्नदान करणे, नवरात्रीमध्ये तुळजापूरला चालत जाणाऱ्यांसाठी अन्न तसेच औषध वाटप हे उपक्रम भीमबाबा प्रतिष्ठान यांच्या वतीने राबवण्यात येतात. आतापर्यंत भीमबाबा प्रतिष्ठानच्या वतीने चवदार तळ्याचा हलता देखावा, संसद भवनाचा देखावा, सोलापुरातील पार्क चौकातील बाबासाहेब आंबेडकर यांचा हुबेहूब देखावा भीमबाबा प्रतिष्ठानच्या वतीने सादर करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी संस्थापक रमेश अप्पा बनसोडे, अध्यक्ष सोमनाथ स्वामी, उपाध्यक्ष नागेश मारनूर, खजिनदार अनिकेत वाघमारे व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे विचार मांडले त्या विचारावर चालण्याची गरज आहे. आपल्या प्रत्येक घरातील जी मुलं आहेत त्यांना शिक्षित करणं गरजेचं आहे, त्यांना शिकवणं गरजेचं आहे, त्यांना वाचनाची कला अवगत करणं गरजेचं आहे. कारण त्यांनीच सांगितलेलं आहे आपल्याला, वाचाल तर वाचाल म्हणून. तर प्रत्येकाने वाचलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे. आपल्या शेजारी काय चाललंय, आपल्या गावात काय चाललंय, आपल्या तालुक्यात काय चाललंय, आपल्या जिल्ह्यात काय चाललंय, देशात काय चाललंय, जगात काय चाललंय, ही सगळी इत्यंभूत माहिती आपल्या या पाल्याला मिळाली पाहिजे, तरच तो त्याच्या पायावरती उभा राहील. आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. तर हे या अशा आपण एक आव्हान घेऊया किंवा आपण एक सगळ्यांनी मिळून शपथ घेऊया की आपले जे मुलं आहेत त्यांना आपण शिक्षित करूया, त्यांना हातात पुस्तकं देऊया, वर्तमानपत्र देऊया.
हे अशोकनगरमध्ये आमच्या अशोकनगर मंडळाने खरंच आमचे तरुण पिढीने आज जे कार्य विजापूर रोडला करून दाखवलेलं आहे ते खरोखरच अभिनंदनीय आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आपण आपल्या वेळात वेळ काढून सगळे पूर्ण व्यासपीठ एकदम सजून धजून तुमचं सगळे येऊन इथं शोभा दिल्याबद्दल मी पूर्ण व्यासपीठाला अभिनंदन अर्पित करतोय. बाबासाहेबांची आजची असले कार्यक्रम खरंच रोमांचनकारी आणि अंगावर केस येण्यासारखा, केस उभा राहण्यासारखा आजचे कार्यक्रम पाहून मला वाटलं.